हे इतक्या उत्साहाने सगळ्यांच्या सोबत इथे आलेले आहेत, तर त्यांचा आपण विचार करावा अशी मी त्यांना कळकळीची विनंती करते. खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत. रमजान भाई, खूप खूप स्वागत.
निर्णय आहे. पण आमच्या गावातील काही प्रतिष्ठित पुढारी नेते मंडळी यांचा आग्रह असा होता की मुस्लिम बांधवांनी राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष अजितदादा गट यांना पाठिंबा द्यावा आणि जाहीर प्रवेश करावा आणि त्यांच्या आग्रहास्तव आम्ही सर्व मुस्लिम बांधवांनी हा निर्णय घेतलेला आहे. अजितदादा गट यांचा जाहीर पाठिंबा देत आहोत आणि जाहीर प्रवेशही करत आहोत. आम्ही जरी प्रवेश नसता केला तरी पण आम्ही दादांनाच मतदान करणार होतो. म्हणून माझे हे मत आहे की सर्व मुस्लिम बांधवांनी फक्त घड्याळाच्या पुढील बटन दाबून फक्त घड्याळालाच मतदान करावे, ही मी सर्व मुस्लिम समाजाला विनंती करतो की आपल्याला सांगू इच्छितो की दादांनी मुस्लिमांसाठी सर्व चांगले निर्णय घेतलेले आहेत. दादांनी सर्व महाराष्ट्रात दफनभूमी.